मान आणि सन्मानानं आपल्या तासानं खाली जायचं का गाडी बाद करून घ्यायची, तुमच्या हातात आहे, तुम्ही ठरवा काय करायचं ते.
वळा चार वळा या मैदानातला पुढे गेले.
अय फिल्डिंग गाड्या सुटल्या,
गाड्या सुटल्या. चार सुटला. चार मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात. सुंदर गाड्यामध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. ओपनचा चार पळतोय. चार मध्ये लढत चालू. अलीकडे वागरे, पलीकडे मथुर आणि सुंदर आहे. सुंदर अशी गाडी पळतोय. सुंदर आणि मथुरची गाडी.
अतिशय सुंदर.
अच्युत ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग. मागणं दोन गाड्या आल्या ते.
हय मागल्या गाड्या बघा येऊ द्या. पाच आणि सहा वाले गाड्या पारदिशी आत येऊ द्या. पाच सहा सात आठ झुपायला घ्या आणि नऊ दहा अकरा एका.
हो पटापटा खाल्लो अय गाववाले, खालच्या वरच्या चिठ्ठ्या पटापटा गाड्या घालून घ्या.
द्या निकाल द्या.
हा पंच निकाल द्या. पाच वाले गाड्या आत येऊ द्या.
येऊ द्या गाड्या. गाडी क्रमांक या ठिकाणी चारचा निकाल आहे. गाडी क्रमांक चारचा निकाल. तास क्रमांक तीन वरून आलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुल भाई पाटील आडवली कल्याण, आई तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण.